जितेंद्र आव्हाड यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. मतदारसंघातील कामांसंदर्भात भेट घेतल्याची दिली माहिती. मंत्री पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर पहिल्यांदाच दोघांची भेट. रायगडच्या पालकमंत्री पदावरून महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरे आणि आदिती तटकरे यांच्याबाबत खालच्या पातळीवर टीका करणं बंद करावं, आनंद परांजपे यांचं वक्तव्य. महेंद्र थोरवे विरोधात राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक. थोरवेंनी सुनील तटकरेंबाबत केलेल्या वक्तव्याचा निषेध केला. वर्ध्यामध्ये नगरपालिकेच्या माजी गटनेत्यासह काँग्रेसच्या काही माजी नगरसेवकांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झाला. सचिन वाझेला दिलासा देण्यास हायकोर्टाचा नकार. अँटोलिया स्फोटकं आणि मनसुख हिरेन हत्या प्रकरणातील अटक कायदेशीर असल्याचा न्यायालयाचा निर्वाळा. मुंबई पालिकेच्या नालेसफाई प्रक्रियेत मोठा घोटाळा, मनसे नेते बाळा नांदगावकरांचा आरोप. घोटाळा प्रकरणी मुख्यमंत्री फडणवीसांसह मुंबई महानगरपालिका आयुक्तांना पत्र. पुणे पालिकेसमोरच मनसेचं क्रिकेट खेळत आंदोलन. शहरातली मैदानं खेळासाठी सुरू करा, आंदोलन करीत मनसेने केली मागणी. मुंबईमध्ये धुळीचं प्रमाण वाढल्यानं आरोग्याच्या समस्या वाढतायत. सरकारनं याबाबत वेळीच पावलं उचलावीत, सुनील प्रभूंची मागणी. गोरेगावमध्ये तेहतीस हजार घरं उपलब्ध होणार. मोतीलाल नगर पुनर्विकासाचा मार्ग अखेर मोकळा. खाजगी विकासकांकडून प्रकल्प करून घेण्यास म्हाडाला हायकोर्टाची परवानगी.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.